नांदेड तालुक्यातील मोझे नसरतपूर येथील ग्रामस्थांनी विविध मागण्याच्या अनुषंगाने नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे निवेदन त्या निवेदनात असे म्हटले आहे की मोझे नसरतपूर येथे हनुमान मंदिराच्या बाजूला शासन निधीतून मोकार जनावरांसाठी कोंडवाडा होता तो ग्रामपंचायतीने पाडला असता त्या ठिकाणची जी मोकळी जागा आहे त्या जागेवर आम्हाला भीत अर्थात कंपनी हॉल बांधायची आहे देवी नगर नावाने पोटिंग टाकली आहे जिचा सर्वे नंबर छत्तीस ब व छत्तीस ब ही जमीन शिवाजी यांनी गोविंद कल्याणकर व पार्टनर नावाच्या व्यक्तीला विक्री केली आहे हे गावकऱ्यांच्या जाणून त्रास देत आहे जोरावर भाषा करत आहेत आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर दिनांक एक मे रोजी महाराष्ट्र आम्ही नांदेडच्या आत्मदहन करणार असल्याचे लेखी निवेदनात नमूद करण्यात आले असून असं आहे मी गजानन माधवराव सरोदे राहणार नसरतपूर आमच्या नसरतपूर गावामध्ये जो की ग्रामपंचायतच्या निधीतून आलेला कोंडवाडा होता तो ग्रामपंचायतने पाडला तर ती जागा हनुमान मंदिर व देवीची आहे आणि त्या जागेवर कोंडवाडा पालडा असता ती जागा बाजूच्या प्लॉटिंगवाल्याला ग्रामपंचायतने संगममताने आणि पैशाच्या जोरावर त्यांना रस्ता करून दिला आहे तर आमची मागणी एवढीच आहे आम्ही सहा महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालय बी ओ तहसीलदार साहेब यांना वारंवार निवेदन देऊन त्यांना एवढीच विनंती करत आहोत की बाबा जो जी जागा आमच्या हनुमान मंदिराची आहे जी जागा देवाची आहे त्या जागेवर आम्हाला देवाचे जे काही हनुमान मंदिराचे मंदिराचे साहित्य ठेवण्यासाठी थे। त्या ठिकाणी काहीतरी शेड किंवा रूम उपलब्ध करून द्यावी ग्रामपंचायतने त्यासाठी आम्ही वारंवार तहसीलदार साहेब कलेक्टर साहेब यांना निवेदन दिले होते आणि एवढं करून देखील आम्ही सहा महिन्यापासून निवेदन देऊन देखील कुठलाच कर्मचारी अधिकारी ह्याची दखल घेत नाही त्यामुळे आम्ही गावकरी उद्या दिनांक एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिनानिमित्त नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्व गावकरी आत्मदहनाचा इशारा दिला आहे आणि उद्या आम्ही सकाळी झंडावंदन झाल्याच्या नंतर जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे सकाळी आम्ही आत्मदहन करणार आहोत माझं नाव विठ्ठल गणपतराव सरोदे नसरतपूर गा ग्रामपंचायत याच कोंडवाड्याचं काम आम्ही झाल्यानुसतं जिल्हाधिकाऱ्याकर वारंवार तक्रार केली होती तर आमचं काम झालं ना म्हणून उद्या एक उद्या एक तारखेला आत्मदहन करण्यात येत आहे